हनुमंता कुस फर फर ओढोनी नेता लहुने धरोनी सौमित्र सुता वंदोनी वनात अनिला.
ज्या ठिकाणी अशा प्रकारे त्यांच्या नादाच्या बाणानं सगळं सैन्य मूर्छा पडलं पडलं हनुमंतराया सगळं सुद्धा. मग त्या दोघा भावाने विचार केला आणि ते लांब शेपटाचं जे एक वानर होतं ते हनुमंतरायाला हनुमंतरायाला शेपटाला धरलं आणि त्या ठिकाणी ओढून घेऊन जाऊ लागले.
जैसी बंधन ते केले हनुमंताशी पुच्छ बांधिले मग दोघे निज निज ते झाले गुरुदर्शन लागोनिया.
आणि सगळे काही सैन्य त्यांना अशा प्रकारे मोहनास्त्रामध्ये नाद ब्रह्मामध्ये लक्ष्मणाला सुद्धा कुठल्या काही कळून दिलं नाही, त्याला बाण सुद्धा सोडायला नाही.
वाचक बळी महाराज नायकुडे, सूचक रामाबा नायकुडे.
नादामध्ये ते चक्कर येऊन त्या ठिकाणी पडला. मग लक्ष्मण लक्ष्मणाच्या पडल्याच्या नंतर आणि हनुमंतरायाची शेपटी धरली आणि त्या ठिकाणी दोघा भावानं आणि वडीत जाऊ लागले. आणि वडीत जाऊन त्यांना असा विचार केला की आता एवढं आपण युद्ध केलंय, आपल्या गुरुला शरण जाऊन त्यांचं दर्शन घेऊ असा विचार त्या ठिकाणी आणि लहू आणि कुश करू लागले.